तरुणीला सांगायला, ताई तुझ्या पायावर लोटांगण घालून सांगतो, ताई विषय नसताना सुद्धा सांगतो, काळाची गरज आहे. मी पोत्या पुराण सांगणारा महाराज नाही महाराज, मी सांगत नाहीये. ही काळाची गरज आहे, ही सांगण्यास गरज आहे. इथं ऐकत असणाऱ्या मुलींना विनंती आहे, ताई मी तुझा भाऊ आहे, मी तुझ्या चरणावर लोटांगण घालून सांगतो महाराज, लोटांगण घालून सांगतो. अरे आठव त्या मायबापाचे कष्ट, आठव, आठव त्या बापाचे कष्ट आठव. तुला जन्म दिलेल्या बापानं तुझ्यासाठी काय केला नाही आठव जरा, आठव बापाच्या कष्टाचा इतिहास डोळ्यापुढं आण. अरे आठव तुझ्या बापानं तुझ्यासाठी काय केलं नाही आठवा. मुलीनं बापाचे कष्ट आठवा. अरे ज्या दिवशी आईच्या पोटी जन्माला मुलगी आली, दवाखान्यात कळालं, आईनं विचारलं डॉक्टरला, डॉक्टर मुलगा झाला की मुलगी झाली? त्यावेळेस डॉक्टरने सांगितलं, ताई ताई तुम्हाला मुलगी झालेली आहे, मुलगी झालेली आहे. हा शब्द कानी पडल्या पडल्या जन्म दिलेल्या आईनं तोंड लहान केलं महाराज. आजी आज्याला कळालं, कुटुंबाला कळालं, नातेवाईकाला कळालं, प्रत्येकानं मुलगी झाला हा शब्द ऐकल्याबरोबर तोंड बारीक केलं. आणि तेवढ्याच वेळात ती गोष्ट तुमच्या बापाच्या कानावर पडली आणि अरे तुला मुलगी झालेली आहे. नातेवाईकाने सांगितलं मुलगी झालेली आहे. अहो प्रत्येक ज्याला कळालं त्यानं तोंड बारीक केलं, जन्म दिलेल्या आईनं तोंड बारीक केलं, पण बापानं तोंड बारीक केला नाही. बापानं सांगितलं मुलगी झाली आहे ना, अरे काही हरकत नाही, लक्ष्मी जन्माला आली आहे म्हणला महाराज. आठवा त्या बापाचे कष्ट, आठवा बापाचे कष्ट डोळ्यासमोर आला. ताई तुमच्यासाठी बापानं काय केला नाही. अरे ज्या दिवशी मुलगी जन्माला आली त्या दिवशीपासून बापाचं स्वप्न आहे, जे संसारात जे दुःख माझ्या वाट्याला आलेलं आहे ते माझ्या लेकराच्या वाट्याला दुःख नको आहे. माझ्या लेकराचा संसार सुखी व्हावा, माझ्या लेकराला कोणतीच गोष्ट कमी पडू नये. मला कमी पडली तरी चालेल, माझं जीवन संपलं, पण माझ्या लेकराच्या जीवनात कोणत्या गोष्टीची कमतरता नको आहे. तुमच्या बापानं राब राब राबला महाराज, 500 रुपयासाठी दिवसभर उन्हात राबला, पायाला चप्पल नाहीये, अंगाला कापड नाहीये, पोटाला भाकर नाहीये, सण आला तर स्वतः उपवासी राहिला पण लेकराला जेवू घातला. अरे आठवा त्या बापाचे कष्ट, आठवा काय केला नाही तुमच्या बापानं. ताई आठवा तुमच्या बापाचे कष्ट डोळ्यासमोर आणा. कधीतरी त्या बापाच्या गळ्याला पडा आणि सांगा, बाबा माझ्यासाठी काय कष्ट करत आहात, किती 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 टाइम वेचत आहात सांगा. आठवा पडा त्या मायबापाच्या गळ्याला. अहो एवढंच नाहीये, मुलीचं वय लग्नाचं झालं, बापाच्या जवळ एकही रुपया नव्हता. बापानं लोकाचे दार झिजला, बापानं सावकाराचं दार झिजलं. सावकाराला सांगितलं, सावकार मुलगी लग्नाला आलेली आहे, थोडाफार पैसा माझ्याजवळ आहे, पैसे कमी पडणार आहेत. जीवाचं रान करतो सावकार, जीव गहाण ठेवतो, श्वासात श्वास असेपर्यंत तुमचा एक ना एक रुपया फेडतो, पण सावकार मला थोडेफार पैसे द्या. सावकारनं सांगितलं शेकड्या 5 न मिळतील, शेकड्या 5 न द्या. म्हणून स्वतःच्या बापानं त्या सावकारपासून शेकड्या 5 न पैसे काढला घेऊन आला. मुलीच्या लग्नाची तारीख काढला महाराज. बघता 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 लग्नाची तारीख जवळ आली, लग्नाचा दिवस उजाडला आणि लग्नाच्या दिवशी तुमच्या बापानं आनंदानं दारात लक्ष्मीचा मांडव घातला. मुलीचं लग्न दारात कन्यादान करायचा म्हणून बापानं आनंदानं दार सजवला, मंडप सजवला, वराड मंडळी आली. तेवढ्यात मुलीच्या लग्नाची सजावट झाली, टाईम आला, मुलीचं लग्न लागलं, गावानं लग्न लावलं महाराज, आनंदानं लग्न झालं. बघता बघता 4-5ची वेळ झाली. आता वराड निघायचं गडबड करत असताना बघता बघता शेवटचा निरोप देण्याची वेळ आली. त्यावेळेला बिचारी मुलगी सासरला जात असताना माहेरचा जो माणूस भेटेल त्याच्या गळ्याला पडावं रडावं, त्याच्या गळ्याला पडावं रडावं, जुन्या आठवणींना उजाळा द्यावं. प्रत्येक कुटुंबातला माणूस भेटला की त्याच्या गळ्याला पडावं रडावं, त्याच्या गळ्याला पडावं रडावं. एक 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 करता करता पुढे जाता जाता गाडी जवळ आली, गाडी जवळ आली, माणसं संपले. आणि तेवढ्या त्याच वेळा त्या मुलीला जन्म देणारा बाप मुलीच्या दृष्टीला दिसला. बाप दिसल्या दिसल्या मुलगी धावत बापाजवळ आली आणि बापाच्या गळ्याला पडून हमसून धुमसून मुलगी रडायला लागली. रडता रडता बापानं सांगितला, बाई काळजी करू नको, तुझा बाप जिवंत आहे, ज्या दिवशी तुला गरज पडेल एक हाक या बापाला मार, अर्ध्या रात्री बाप तुझ्या दारात उभा झाल्याशिवाय राहत नाही. अरे काय पाहिजे ते माग, आतापर्यंत केलोय बाई, आणखी तुझ्यासाठी जीवाचं रान करतो. हा शब्द बापाचा ऐकिला. अहो बाप काही रडला नाही का? बाप रडला, पण बापाच्या डोळ्यात अश्रू आला नाही. अहो बाप डोळ्यानं रडला नाही, बाप अंतकरणानं रडला महाराज. बापाचं अंतकरण तीळ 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 तुटायला लागलं. तोच बाप मुलीची पाठवणी केला, घरी गेला आणि दुसऱ्या दिवशी शेतात गेला. घरी सोयरे होते, रडायला जमलं नाही. तो बाप शेतात गेला महाराज, एका झाडाच्या बुडाखाली बसला, हमसून धुमसून दस्तीचा पोळा तोंडात घालून रडायला लागला. का? मुलीच्या लग्नाचा कर्ज झालं याचं दुःख बापाला नाहीये, लोकांचं देणं झालं याचंही दुःख बापाला नाहीये, मग बाप का रडतोय? 30 वर्षाची होजोपणा तळहाताच्या फोडाप्रमाणे वागवलेली मुलगी आज अचानक लोकाच्या पदरात घालावं लागलं म्हणून तुमचा बाप रडला. अरे आठवा माझ्या तायांनो, त्या बापाचे कष्ट आठवा, काय केला नाही तो बाप तुमच्यासाठी आठवा. हे कशासाठी सांगितलंय? आज इतकी वर्षाचं होजोपणा, एवढे दारोदार झिजले, एवढे कष्ट तुमच्या बापानं केले आणि एका क्षणात छपरी पोराचा हात धरून पळून जाता आणि बापाच्या कष्टावर पाणी फिरवता, म्हणून हा पाडा सांगावा लागला महाराज. अरे लाज वाटू द्या लाज. जर आतोनात तुमच्यावर जीव ओवाळून टाकलेल्या मायबापाला लात मारून एखाद्या छपरी बाजारू पोराचा हात धरून जर पळून जात असाल तर जन्माला येऊ नका, मायबाप वांज ठेवा, ते तरी सुखानं खातील. तुम्ही जन्माला येऊन फायदा काय आहे?
फायदा काय आहे? लाज वाटावी लागते अशा मुलींना, लाज वाटावी लागते महाराज. काय करतात मायबाप तुमच्यासाठी? काय सांगितलं? संगत तपासा, संगत तपासा. आज ही काळाची गरज आहे महाराज. माणसाचं जीवन संगतीवर अवलंबून आहे.